इच्छा द्वेष समुत्थेन द्वंद्वमोहेन भारत सर्वभूतानि संमोहं सर्गे यान्ति परंतप. सगळी भूत इच्छा द्वेष समुत्थेन द्वंद्वमोहेन, इच्छा आणि द्वेष यांच्यापासून निर्माण झालेलं जे द्वंद्व आहे त्या द्वंद्वरूपी मोहानं सगळे लोक काय करतात, संमोहित होतात. सर्व भूतानि संमोहम मार्गे यान्ति परंतप, सर्गे यान्ति परंतप. पुन्हा सर्गाच्या शेवटी अविवेक संपन्न लोक मोहाने ग्रस्त होतात आणि सर्व काही पुन्हा असं फिरत राहतात, सर्गाच्या शेवटी चालत राहतात, म्हणजे संसार चक्र त्यांचं चालू असतं. तर आता याच्यावर ज्ञानोबारायांनी काय केलंय की एक रूपक रचलंय. तरी त्याची आता थोडीशी गोष्टी सांगतील परियसी जेथ अहंकार तनुसी वालभ पडिले. पहिल्यांदा काय म्हणाले ते, या गोष्टी म्हणून संसार कशामुळे भासतो, पहिल्यांदा त्यांनी तिथून सुरुवात केली. जीवाला हा संसार केव्हा भासतो, ज्यावेळेस जीवाच्या ठिकाणी अहमचं स्फुरण होतं. अहमचं जे स्फुरण आहे ते ज्या क्षणी झालं, आता ते कोणत्या क्षणी झालं हे नाही सांगता येत, ते अंगामध्ये बिंदू आहे, तर या क्षणी झालं असं सांगता येत नाही, पण स्फुरण झालं. ज्यावेळेस त्या जीवाला अहमचं स्फुरण झालं तेव्हापासून त्याचा अहंकार सुरू झाला. जर अहमचं स्फुरण नाही झालं तर द्वैत उत्पन्न होत नाही, कारण मग ब्रह्मच आहे, बाकी काहीच नाही. पण जीवाला ज्यावेळेस अहमचं स्फुरण होतं, त्या चैतन्याला म्हणा जीवाला, तो अहमच्या स्फुरणाचा व्यवहार ज्यावेळेस त्याचा होतो त्यावेळेस ते वेगळं होतं, म्हणजे द्वैत तिथून सुरू होतं. तर म्हणाले जे ते देह आणि अहंकार यांचा काही वालभ पडले, वालभ पडले म्हणजे प्रेम जुळलं असं त्यांनी म्हटलंय. म्हणजे त्या देहाबद्दल अहम सुरुवात झाली त्याची. अहमचं स्फुरण कसं झालं, अहम जी आहे ना, अहम हे असं आहे की आत्म्याबद्दल फक्त नाही आहे, या संपूर्ण देह, मन, बुद्धी आणि आत्मा या सगळ्यांचा जो संघात आहे त्या संघाताबद्दल अहमचं स्फुरण होतं. अहम म्हणजे मी, मी म्हणजे कोणाला फक्त आत्म्याला मी म्हणत नाही माणूस, या सगळ्याला म्हणतो. म्हणून तर त्याला चिदचित ग्रंथी म्हणतात. तिला वेदांताच्या परिभाषेत काय म्हणतात, म्हणून अद्वैत वेदांत जर सोडला तर बाकी सगळे लोक, सगळे तत्वज्ञानातले लोक अहंकाराला आत्मा मानतात. अद्वैत वेदांत जर सोडला तर बाकी सगळ्या शास्त्राचे लोक अहंकार म्हणजेच आत्मा असं मानतात. पण अद्वैत वेदांत मानत नाही अहंकाराला आत्मा, कारण अहंकार ही एक वृत्ती आहे, त्या वृत्तीमध्ये थोडासा आत्मा प्रतिबिंबित होतो एवढंच आहे, पण तो पूर्ण विषय नाही करत. काही अंशात तो त्याला विषय करतो तो. म्हणजे एरवी आत्मा कोणाचाच विषय नाही आहे. विचार आत्म्याचा जर विचार केला तर इंद्रियाधिकांचा तर आत्मा हा विषयच नाही. पण आचार्यांनी म्हणून म्हणून म्हणजे इंद्रियाचा विषय नसेल, कशाचा वृत्तीचा विषयच नसेल, मग त्याच्याबद्दल अभ्यास कसा होतो असा एक प्रश्न आहे.
शंकराचार्यांनी सुरुवातीला ज्यावेळेस अध्यास भाष्य लिहिलं त्यावेळेस काय म्हटलं की देहावर मा ममत्वाचा आणि अहंकाराचा दोघाचा अहंकार हा जो धर्म आहे आत्म्याचा त्याचा धर्म देहावर भासतो आणि देहाचे धर्म आत्म्यावर भासतात, आणि मग ममत्व आणि अहंत्व तिथे येतं. या दोघांमुळे अहम इदम ममेद म्हणजे नैसर्गिक लोकव्यवहार असं म्हटलं. मग पुढं प्रश्न विचारला की तुमचा आत्मा कशानं कळतो? उत्तर दिलं कशानंच कळत नाही. मग उत्तर जर कशानंच कळत नाही म्हणजे कशानं कळत नाही याचा उत्तराचा तात्पर्य अर्थ हे आहे की इंद्रियांच्या कोणत्याच वृत्तीनं आत्म्याचं ज्ञान होत नाही. मग जर असं जर असेल तर मग अध्यास कसा, हा पुन्हा प्रश्न आला. कारण अध्यास होण्यासाठी काय आहे की वस्तू समोर असली पाहिजे. आत्मा तुमचा कुठे आहे? आत्म्याला प्रत्येक आत्मा असा एक शब्दप्रयोग आहे वेदांतामध्ये. काय शब्दप्रयोग आहे? प्रत्येक आत्मा. प्रत्येक आत्मा म्हणजे जो आत आहे, म्हणजे सर्वात पहिल्यांदा देह, नंतर प्राण, नंतर मन, नंतर बुद्धी, नंतर आनंदमय कोश आणि मग त्याच्यानंतर आत्मा. म्हणून प्रत्येक अंचती ती प्रत्येक आत्मा असं आत्म्याला म्हणतात. जो सर्वात आत आहे, जो सर्वात आत आहे, जो समोर नाहीच आहे, त्याच्यावर अभ्यास कसा होईल? सर्वही पूर्वस्थिते वस्तुती विषय विषय विषयांतरम अध्यस्थिती असा एक प्रश्न तिथे केला. जर हा आत्मा जर अविषय असेल कोणाचा, आत्मा जर कोणाला दिसत नसेल तर मग तो कसं काय तुम्ही त्याच्यावर अभ्यास करता? तर त्याला आचार्याने एक उत्तर दिलं की नतावच अयम एकांतेना विषय हा अस्मत् प्रत्यय विषयत्व. म्हणजे काय, की आचार्य असं म्हणतात की हा संपूर्ण अत्यंत अविषय असा अर्थ नाही आहे, कारण अस्मत् या प्रत्ययाचा विषय येतो. अस्मत् म्हणजे अहंकार, मी, अहम या प्रत्ययाचा तो विषय आहे. हा म्हणून अहम प्रत्ययाचा आत्मा काय झाला? विषय झाला. म्हणजे अहम प्रत्यय म्हणजे आत्मा नाही. बाकी सगळे दर्शनकार काय काय म्हणतात, अहंकारालाच आत्मा मानतात, पण वेदांत तसं मानत नाही. म्हणून त्यांनी सांगितलं की द्वैताचं ज्ञान केव्हा झालं? ज्या क्षणी अहमचं स्फुरण झालं. कारण अहंकार ही काय आहे? अंतःकरणाची वृत्ती आहे. अंतःकरण चतुष्टय म्हणतो ना आपण, मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार असं चार चौघांना मिळून अंतःकरण म्हणतो. तर हे एक एक वृत्ती आहे. म्हणजे संकल्प विकल्पात्मक वृत्ती म्हणजे मन, निश्चयात्मक वृत्ती म्हणजे बुद्धी, चिंतनशील वृत्ती म्हणजे चित्त, आणि अहम अहमची जी वृत्ती ती अंतःकरण वृत्ती. या वृत्तीला किंचितसा विषय तो होतो.
काय झाल्यासारखा वाटतो. हां, पण जरी तो झाला तरी तो ज्यावेळेस या वृत्तीचा विषय होतो त्यावेळेस द्वैत होतं. मग द्वैत एकदा सुरुवात झालं की मग काय होतं की देहाचं आणि अहंकाराचं पहिल्यांदा प्रेम जुळतं. म्हणजे देहाबद्दल माणसाला असं वाटायला लागतं की हा देह म्हणजे मी आहे. देहाबद्दल माणसाच्या दोन्ही भावना आहेत. कधी कधी माणूस देह माझा म्हणतो, म्हणजे त्याला एवढं माहीत असतं की आत्मा वेगळा देह वेगळा, हेही कळतं.
दे.
आणि कधी कधी मीच देह म्हणतो, पण त्यावेळेस मात्र त्यातला ती भावना नसते. कोणती? माझ्यावर वेगळा देह आहे अशी नाही. म्हणून देहाबद्दल दोन्ही भावना आहेत. म्हणून अहम इदम मम इदम हे दोन अध्यास आहेत. आणि सगळ्यातला मूळ अध्यास अहंकार अध्यास आहे. मूलाध्यास जो आहे तो कुठला अध्यास आहे? अहंकार अध्यास. की देहा अहम इदम मी आहे, हे आहे म्हणजे मी शरीर आहे. अहम इदम म्हणजे अहम शरीरम असं म्हणायचं. आणि मम इदम म्हणजे माझं हे शरीर आहे. हे दोन्ही ठिकाणी अहम इदम मम इदम इति नैसर्गिकोयम लोकव्यवहारः असं आचार्य सांगितलं. आता ज्ञानोबाराय काय म्हणतायत की ज्यावेळेस देह आणि अहंकाराचं पहिल्यांदा काय झालं, वालभ पडिले. वालभ म्हणजे प्रेम जुळलं. हा शब्द प्रयोग एकदम नवीन आहे, वालभ पडिले. मग पुढे काय झालं म्हणजे ते तर इच्छा ही कुमारी झाली, मग ते कामाचे या तारुण्य आली, ते तर द्वेषेसी मांडली वराडिक. मग तिथे इच्छा ही कुमारी झाली, तिचा विषय वासनारूपी ती तारुण्य दशेला प्राप्त झाली आणि मग तिचा कोणाशी विवाह झाला? द्वेषाशी विवाह संपन्न झाला. म्हणजे इच्छा म्हणजे हे काय करतायत आता, हा एक पूर्ण परिवार सांगतायत की जो परिवार पूर्णपणे तुम्हाला नाश करणार आहे. तिसऱ्या अध्यायात जसं सांगितलं ना, काम संगात संजायते कामः, कामात क्रोधो विजायते, क्रोधात भवति संमोहा, संमोहा स्मृती विभ्रमः, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशा, बुद्धिनाशात प्रणश्यती.
बरोबर आहे. प्रणश.
ही जी पूर्णपणे नष्ट होण्याची परंपरा आहे तीच परंपरा आता वेगळ्या पद्धतीने सांगतात. आता यांनी काय केलंय म्हणजे पहिल्यांदा देहाचा आणि अहंकाराचं जमलं, त्याच्यानंतर इच्छेचा आणि द्वेषाचं लग्न झालं आणि
आता इच्छा म्हणजे इथं कोणतं म्हणजे श्लोकात इच्छा शब्द वापरला त्यांनी.
सगळी आली विषय वासना. हां, तर इच्छा म्हणजे काम. कसं आहे, पहिली वृत्ती जी आहे ती काम आहे. काम म्हणजे ती सगळी आली, म्हणजे विषय वासना आली किंवा महत्वाकांक्षा आली, कुठली इच्छा आली, जेवण्याची इच्छा ही इच्छाच आहे, कामच आहे. कळलं का? म्हणजे मला आज खीर का वाटली ही इच्छा झाली, ती कामच आहे. म्हणून काम संकल्प विचिकित्सा श्रद्धा अश्रद्धा धृती रधृती रीर धीर भीर ते तत् सर्व मन एव, असं बृहदारण्यक उपनिषदात म्हटलंय. काम म्हणजे इच्छा, संकल्प मगाशी म्हटलं करू की नको करू किंवा करणे बद्दलचा झालेला ध्यान, संकल्प करणे, तो संकल्प, विचिकित्सा म्हणजे संशय, श्रद्धा म्हणजे विश्वास, अश्रद्धा म्हणजे अविश्वास, श्रद्धा अश्रद्धा, धृती म्हणजे धैर्य. धैर्य हा मनाचा गुण आहे, म्हणजे धैर्य म्हणजे टिकून राहणे, टिकून राहणे, टिकून राहणं हा धैर्याचा गुण आहे. धृती अधृती पळून जाणं हा पण मनाचा गुण आहे. धृती रधृती, री म्हणजे लज्जा, भी म्हणजे भीती, हे सगळं इत्येतत् सर्व मन आहे, म्हणजे मनाची वृत्ती आहेत या सगळ्या, या सगळ्याच्या सगळ्या मनाच्या वृत्ती आहेत. म्हणून त्यांनी इथे इच्छा आणि द्वेष या दोघांचं लग्न झालं म्हणून सांगितलं. ते तर द्वेषेसी मांडिली वराडिक, म्हणजे द्वेषाबरोबर तिचा काय झालं, वराडिक झाला म्हणजे विवाह संबंध आला. आता इच्छा आणि द्वेष ह्या दोघांचं एकत्रीकरण झालं तर यांना काय होणार म्हणले, तया दोघांसह जन्माला ऐसा द्वंद्व मोह झाला, मग त्या दोघांतून द्वंद्व मोह उत्पन्न होतो. हं? आणि मग तो आजेयाने वाढविला अहंकार, तो अत्यंत त्याचा त्याला त्या द्वंद्वमोहाला वाढवलं कोणी, आजेयानं, म्हणजे आजेयानं म्हणजे आजोबानं, यांचा आजोबा कोणी अहंकार आहे, कळलं का? हे अहंकाराचे दोघं आणि त्याच्या पुढे हे दोघं, यांना वाढवलं ते म्हणे. आणि मग अहंकार काय करतो, द्वंद्वमोह करतो. द्वंद्वमोह म्हणजे सुख दुःखाचा मोह, मान अपमानाचा मोह, दोन्ही निर्माण करतो. सुखही माणसाला त्रासदायक आहे आणि दुःखही त्रासदायक आहे, लक्षात ठेवा. आपल्याला सुख पाहिजे असं आपण म्हणतो, पण एकदम आलेलं सुख चालतं का? एकदम आलेलं सुख माणसाला कदाचित ते त्याच्या जीवन संपवायला पण कारणीभूत होतं कधी कधी, असंही होतं पुष्कळ वेळा. आता ते काही जणांनी आयुष्यभर जर घर बांधलं, आपलं काय म्हणतात, आयुष्यभर किरायाच्या घरात राहिले आणि नंतर रिटायर झाल्यानंतर पाच सहा दहा वर्षांनी जर त्यांनी घर बांधलं तर त्यांना किती हर्षावली, त्याचा परिणाम असा होतो की ते माणूस राहत नाही. मी आमच्या जवळच्या एक जणांना पाहिलं मी की ते फक्त ते गेले का याचं उत्तर डॉक्टरांनी जे दिलं ते सांगितलं, यांना हर्षा हर्षातिरेक झाला म्हणाले, आपलं घर होते,
हर्ष हर्षबाई.
हर्षवायू झाले त्यांना गेले ते. म्हणून सुखदुःख हे मोहच आहे. म्हणून ते पापात्मक पुण्य म्हणतात ना, की तसंच आहे, पुण्य जे आहे ते पापच आहे, तसं सुखही दुःखच आहे. म्हणून एकवीस प्रकारचे दुःख नैयायिक मानतात. नैयायिकांच्या पद्धतीने एकवीस प्रकारचे दुःख आहेत, म्हणजे पाच इंद्रिय हे सगळे, पाच ज्ञानेंद्रिय, पंचप्राण, हा त्याच्यानंतर शरीर, त्याच्यानंतर सुख दुःख, मनबुद्धी, हे सगळे असे एकंदरीत म्हणून त्यांनी एकवीस दुःख सांगितले. त्यांच्या मते मोक्ष म्हणजे काय, या सगळ्याचा ध्वंस होणे, काहीच न राहणे म्हणजे मोक्ष आहे त्याच्यात. तर त्यात त्यांनी सुखही दुःख म्हणून मानले. तेच आहे ते, ते बरोबर आहे त्यांचं एक प्रकारे. कारण आपण काय करतो की शेवटी आणि संसाराच्या सुखाचा जर विचार केला तर संसाराचं सुख जे आहे ते निर्भय भेटत नाही.
कष्ट मिश्रितच आहे. काही करायचं म्हटलं तरी कष्ट मिश्रित आहे. म्हणजे काही कोणतंही किती चांगलं सुख मिळवायचं म्हटलं तरी, अगदी साध्या गोष्टी मिळवायच्या म्हटलं तरी त्यात थोडा कष्ट आहे. कष्टाशिवाय तर सुख मिळत नाही तिथं, म्हणून ते सुखही दुःखच आहे या अर्थाने त्यांनी सांगितलं. म्हणून द्वंद्व मोह, मग सुख दुःख, मान अपमान, शीत उष्ण, आणि या सगळे संसारिक प्राणी यातच अडकले. आणि तपाची व्याख्या काय? तपोद्वंद्व सहिष्णुता. तपाची व्याख्या काय? तपोद्वंद्व सहनम. हे द्वंद्व सहन ज्याला करता येतं तो तपस्वी किंवा खरं तप. तप या शब्दाचा अर्थ काय त्यांनी सांगितलं, गीतेनं जे सांगितलं, गीतेच्या परिप्रेक्ष्यामध्ये तपाची व्याख्या जी आहे ते तपोद्वंद्व सहन, तेच ते सांगतात बघा. अं? आता हे द्वंद्वमोह काय करतो, पुढं काय करतो ते बघा, तो कसा अनर्थ करतो. जो धृतीसी सदा प्रतिकूल नियमाही नागवे सळू सळू आशा रसे द्वंद्विलू झाला सांगता. तो काय करतो, आशा रसाला पुष्ट करतो, म्हणजे आशा वाढून ठेवतो. आणि सर्वात दुःखाचं मूळ कारण जर काय असेल तर आशा आहे. आशा दुःखस्य कारण. त्या एकनाथी भागवतामध्ये यांचं जे आहे ना काय अवधूताचे जे चोवीस गुरु आहेत, अवधूताच्या चोवीस गुरुमध्ये एक गुरु त्यांनी पिंगला वेश्या सांगितली.
हो.
मुळात भागवतामध्ये पिंगला वेश्याचं नाव आहे, पण त्यात तिची कथा नाही सांगितली. एकनाथ महाराजांनी ती कथा वाढवली. एकनाथी भागवतामध्ये काय केलंय, तेवढाच शब्द घेऊन ती कथा पूर्ण सांगितली एकनाथी भागवतात. तर ती ती म्हणते आशा दुःखस्य कारण, कधी वाट पाहत बसते, कोणी येत नाही काही नाही, असं असं सगळं सांगितलं. आणि एक संस्कृत सुभाषित की सर्वात मोठं कोण आहे तर माणसाची आशा. बाकी सगळे गेले तरी चालेल, तृष्णा न जीर्णा वयमेव जीर्णा, असं एक संस्कृत सुभाषित म्हणून की तृष्णा जीर्ण होत नाही, आशा माणसाची होत नाही. म्हणजे त्याचं किती वय झालं काही जरी झालं तरी मनामध्ये ते सगळं विषय वासना, तृष्णा, ती हाव, ती अपेक्षा असतेच. आणि अजून एका ठिकाणी असे महाभारताच्या संदर्भामध्ये आशा बलवती राजन शल्यो जयष्यती पांडवान. ज्यावेळेस त्या धृतराष्ट्राला कळलं की कर्णही मारला गेला, कर्ण मारला गेला, आता दुर कौरवांकडे हे कोणी नव्हता सेनापती. मग त्यांनी कौरवांनी काय केलं की शल्याला सेनापती ठेवलं, कारण पहिले मोठमोठे सेनापती सगळे गेले, भीष्माचार्य गेले, द्रोणाचार्य गेले, कृपाचार्य गेले, नाही कृपाचार्य नाही गेले, कृपाचार्य हे होते ना चिरंजीव आहेत, कृपाचार्य नाही गेले, कर्ण गेला, तीन त्याचे सेनापती गेले आणि राहिला कोण?
हो, भीष्माचार्य केले, द्रोण द्रोणाचार्य, कृपाचार्य, कर्ण. हां.
शल्य. आता एवढ्या महारथींना जे करता आलं ते शल्य करेल असं पुन्हा धृतराष्ट्राला वाटलं.
म्हणून त्याच्यावर टिप्पणी करताना म्हटलं की आशा बलवती राजन शल्यो जेष्यती पांडवान. ही आशा अशी मोठी आहे, बलवती आहे की राजाला आजही वाटायला लागले की शल्य उद्या जिंकेल म्हणून, म्हणून तो तेवढ्याच आवडीनं ऐकत बसलाय ती कथा. खरं म्हणजे हतप्रभ व्हायला पाहिजे, निरुत्साह व्हायला पाहिजे, पण तो निरुत्साह झाला नाही, तो हतप्रभ झाला नाही, तो पुन्हा तेवढ्याच आशेने उभा राहिला, नाही आता उद्या. आणि शल्याला मारलं कोणी? युधिष्ठिरानं मारलं. म्हणजे शल्यासाठी मोठे मोठे महारथी, पांडवांकडनं महारथी कोणी गेलं नाही. शल्याचं युद्ध जे झालं ते कोणाच्या युधिष्ठिरावर झालं आणि युधिष्ठिराच्या भालानं तो मेला. म्हणजे इतका दुर्बल सैन सेनापती, सर्वात दुर्बल सेनापती तो. पांडवांच्या मध्ये युधिष्ठिर किती चांगला असला तरी तो दुर्बल होता, हे लक्षात ठेवा. कोणाच्या मानानं? या भीम अर्जुनाच्या मानानं दुर्बल कोण होता? युधिष्ठिर दुर्बल होता. या भीम अर्जुन काय कर्ण वगैरे यांच्या मानानं होता दुर्बल होता तो, दुर्योधन वगैरे यांच्या मानानं दुर्बल होता. यांच्याकडला दुर्बल असलेले त्यांनी त्यांच्या सेनापतीला मारलं तरी त्या सेनापतीवर ह्याच्या ह्याची भिजतो कोणाची? धृतराष्ट्राची, की मी जिंकेन. म्हणजे आशा एवढं म्हणून म्हणून त्यांनी सांगितलं तो काय करतो, हे हे द्वंद्व मोह काय करतं? तो म्हणाले आशा रसाला पुष्ट करतं दांडगा, आणि मग काय करतं, नियमाचे नागवे सोडू. मग तो नियमाच्या आटोक्यात येत नाही. द्वंद्व मोह एकदा वाढला की नियम जे सांगितलेले शास्त्रानं ते नाही माणूस पाळत, मग सुटतं हळूहळू हळूहळू, काय होते तेवढ्यानं, एवढ्यानं काय होते, तेवढ्यानं काय होते, असं ते सुरू होतं. आणि मग म्हणाले तो काय करतो, जो धृतीसी सदा प्रतिकूल गुरु, तो काय करतो, धैर्य जे आहे धर्माचरण चरणामध्ये, धर्मासारखं वागण्यामध्ये, सत्य बोलण्यामध्ये सर्वात मोठा गुण कोणता पाहिजे असेल तर तो म्हणजे धैर्य. धैर्य जर नसेल तर तुम्ही धर्माचरण करू शकत नाही. आणि हे द्वंद्व मोह काय करतं, तुम्हाला त्याच्यातून त्या धैर्यापासूनच दूर करतं. प्रतिकूल आहे ते, धैर्याला एकदम प्रतिकूल आहे की तुमचं धैर्य टिकू देत नाही. म्हणजे जसं की एखाद्याला नियम केला तर त्या स्वामी रामा म्हणून एक संत होऊन गेलेत आत्ता आत्ता, त्यांनी हिमालयातल्या संतांच्या सहवासात नावाची गोष्ट एक पुस्तक लिहिले. तर त्यांच्या त्यांनी सांगितले त्यांचे एक गुरु होते, अवतार बाबा जे आहेत, अवतार बाबांना ते गुरु म्हणतात, महाअवतार बाबा परमगुरु आहेत. तर त्यांचा एक शिष्य झाला एक कोण, एक तिकीट मास्टर. आणि ते तिकीट मास्टरला त्या तिकीट मास्टरनं त्यांना विचारलं की माझ्या कल्याणाचा एखादा उपदेश द्या म्हणाला मला. तर त्यांनी सांगितलं तुझा कल्याणाचा उपदेश जर तुला खरोखरच कल्याण करून घ्यायचं असेल तर एकच कर, आजपासून खोटं बोलू नकोस, सत्य बोल. तर ठीक आहे, काय हरकत नाही. मग सत्य बोलायला सुरुवात झाली. त्याला तो नियम पाळला आणि नेमकं एक केस मागची उफाळून आली बाहेर. कोर्टामध्ये त्याला बोलवलं साक्षी, म्हणजे तुम्ही हा भ्रष्टाचार केला का? म्हणलं हो केला म्हणला भ्रष्टाचार, आम्ही केला. आता ते त्यांना एकट्याचं कुठे गेलं, ते सत्य बोलायचं आहे ना, तेव्हा त्यात असल्या सगळ्या लोकांचे नाव घेतले.
हे तर सस्पेंड झालंच झालं, ते सगळे लोक सस्पेंड झाले, ते उरावर बसले. घरचे लोक म्हणले की तुम्ही आणि बरं ज्या दिवशी त्याला नेम केला त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी केस समोर आली, <laughs> नोकरी गेली, नोकरी गेली, सगळं झालं. मग म्हणले आता काय करायचं, घरचे सगळं ओरडायला लागले, तुमचं खरं बोलल्यामुळे नोकरी गेली, आता काय करायचं. त्याला काही हो, मला गुरुंनी सांगितलेलं आहे. अशा प्रसंगी धैर्य टिकलं पाहिजे. एरवी आपण म्हणतो ना आमच्यावर देवाची कृपा आहे, अमुक आहे तमुक आहे तमुक आहे, ते काही गप्पा आहे. ज्यावेळेस खराब प्रसंग होतो आणि खूप त्रास होतो, म्हणजे काही असो, त्यावेळेस तुम्ही किती टिकून राहता हे महत्वाचं. धीर कोणाला म्हणावं याचं उत्तर देताना असताना कालिदासानं म्हटलंय, विकार हेतौ नैविक्रियन्ते एषां न चेतांसी त एव धीराः. विकार होण्यासारखी स्थिती आहे की बा पळून जाऊत आपण इथून, नको हे सोडून देऊ, अशी होण्याची सारखी स्थिती आहे. अशा वेळेस जे टिकून राहतात त्यांना धीर म्हणतात. धैर्य गुण हा आहे की धैर्य काय करतात आणि पण नेमकं त्या असं होतं की सगळं निघून जातं, नोकरी गेली, सगळं झालं, त्या माणसासारखं होतं. पण त्यानं तो नियम इतका सचोटीनं पाळला की एक वर्षानंतर त्याचं सगळं कल्याण झालं, असं त्याच्यात त्यांनी ते लिहिले. आमच्या अवतार बाबांच्या कृपेने काय काय झालं ते त्यांनी ती गोष्ट लिहिली. पण सांगण्याचं तात्पर्य असं की धर्म आचरण करत असताना पुष्कळ वेळा असं होतं की तुमचं धर्माचरण टिकू शकत नाही. का? ते द्वंद्व मोह जो आहे, द्वंद्व मोह, मनुष्य लोभ म्हणजे लोभमूलानी पापानी आशा हे त्याचं प्रमुख कारण, आशा आणि लोभ एकच. आणि मनुष्य पाप का करतो याचं उत्तरच लोभ आहे. लोभ जितका बलवान, मी नेहमी भागवतात सांगतो की हे जे आहेत कोण, शिशुपाल दंतवक्त्र हे क्रोधाचे अवतार आहेत, रावण कुंभकर्ण कामाचे अवतार आहेत, पण हिरण्याक्ष आणि हिरण्यकशिपू हे दोघं लोभाचे अवतार आहेत. म्हणून यांना संपवायला सुद्धा परमात्म्याला विशेष प्रयत्न करावा लागला. त्यांच्यासाठी दोन वेगवेगळे अवतार धारण करावे लागले. रावण कुंभकर्ण रामाने एकट्याने मारले, शिशुपाल दंतवक्त्र कृष्णाने एकट्याने मारले, पण हिरण्याक्ष आणि हिरण्यकशिपू मारण्यासाठी दोन वेगळे अवतारच घ्यावे लागले. एक वराह व्हावा लागला, एक नरसिंह व्हावा लागला. म्हणजे विशेष प्रयत्न करावे लागले. लोभ ही मूळ आहे, ते लोभ आहे, लोभाचं प्रतीक आहे ते. हिरण्याक्ष हिरण्यकशिपू काय लोभाचं प्रतीक आहे. त्यामुळे लोभ फार मोठा, आणि तो काय करतो, तुमच्या धृतीशी सदा प्रतिकूल. तुमचं आचरण, धैर्याचं जे आचरण आहे, वेद काय धर्माचं आचरण आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही टिकून राहायला पाहिजे, तो तुम्हाला टिकू देत नाही. म्हणून म्हणाले तो असा करतो, प्रतिकूल राहतो तो तुम्हाला, धैर्याला नेहमी प्रतिकूल राहतो. आणि धैर्याला नेहमी प्रतिकूल राहिल्यामुळे काय होतं, नियम जे आहेत, इथिक्स ज्याला म्हणतात. आज काय गोंधळ आहे माहिती आहे का, मी तुम्हाला सांगतो.
जे नास्तिक लोक आहेत ते बरेचसे इथिक्स पाळणार आहेत.
नाही तर आस्तिकच असते.
हा नाही, आस्तिक असतात असं नाही म्हणताय ना, पण बरेचसे इथिक्स पाळणार आहेत. मी म्हणजे मी जे मी जे दोन तीन नास्तिक लोक पाहिले त्यांच्याबद्दल मला प्रचंड आदर आहे. आता लोक म्हणतात ते संध्या करते, तुम्हाला काय आदर आहे? त्याचं कारण आहे ते इथिक्स फार पाळतात, बारीक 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 नियम सुद्धा पाळतात. पण जे गंध लावतात, स्नान संध्या करतात, ते लोकांना मी कधी इथिक्स पाळताना पाहिलं नाही. ते जास्त बदमाश. मग काय उपयोग आहे तुमच्या धर्माचरणाचा? नियमाला तिलांजली जर तुम्ही दिली तर ते द्वंद्वमोह कसा असतो हे तुम्हाला मी सांगतो की नियमाला तिलांजली दिली तर काय उपयोग आहे मला सांगा. की गुरुजी म्हणजे काय नाही, आमचे एक एक जण सर होते, तर नाव घेत नाही, ते व्हिडिओ व्हायला म्हणून मी नाव घेत नाही काय नाही, पण त्यांचं असं होतं की ते गुरुजींचे विद्यार्थी असल्यामुळं आयुष्यभर आता म्हणजे त्यांनी ज्या दिवशी शिकवलं तर कधीच असं नाही शिकवलं की अभ्यास न करता शिकवलं, असं कधीच झालं नाही. ते अभ्यास करूनच शिकवायचे. म्हणजे आता आयुष्य वर्षानुवर्ष त्यांनी शिकवलं. आता एक साधं शाकुंतल नाटक शिकवायचं आहे तर ते काही वर्षानुवर्ष शिकवलं नाही शाकुंतल नाटक, वर्षानुवर्ष शिकवल्यावर ते पाठ झालेलं असतं की नाही, तरी सुद्धा ते दरवेळेस नवीन टीका अभ्यासायचे. त्या शाकुंतलवरच्या जेवढ्या काही उपलब्ध टीका आहेत दरवेळेस ते कॉलेजच्या त्या लायब्ररीला नवीन एक पुस्तक सांगायचे की या टीकेचं यावेळेस बोलवा, त्याचा अभ्यास करायचे. उद्या शिकवायचं असेल तर आज तीन घंटे अभ्यास करायचे आणि मग ते शिकवायचे. इथिक्स त्यांना मी संध्या करताना कधी पाहिलं नाही, पण त्यांचं हे मी पाहिलेलं आहे की शिकवायचं शिकवलं नाही त्या दिवशी ते सही करत नव्हते. इतकं त्यांचं पक्केपणा होतं की मी नाही शिकवलं, आज नाही शिकवलं, उगी दोन सह्या करणं बसले गप्पा मारत असं नव्हतं. हे जे इथिक्स आहे की नाही हे कोणी पाळत नाही. आणि ते द्वंद्व मोह काय करतो, तुम्हाला या नियमांना नियम पाळू देत नाही. संध्येचा नियम असेल, कुठलाही नियम असेल, काही असेल, ते फार महत्वाचं आहे. मी आता बरेच जण बघा, साधी राहणी आचार्य विनोबा भावेंचं लोकांच्यावर प्रभाव का राहिला? तसं पाहायला गेलं तर विनोबा भावे म्हणजे वाट चुकलेला देवभक्त आहे, कळलं का? विनोबा भावेंनी चुकीच्या माणसाला गुरु केलं, तर त्यांच्या इतकं विद्वान कोणी नव्हता, त्यांच्या इतका आचरणशीलही कोणी नव्हता. त्यांनी किती इथिक्स पाळले, त्यामुळे त्यांचा प्रभाव राहिला. त्यामुळे लोकांनी त्यांना जमिनी दिल्या. त्यांनी नंतर ते कुलाचं हे केलं ना काहीतरी, भूदानाचा प्रयोग केला, सर्वोदयवादी त्यांनी काढलं, ते ठीक आहे, ते शास्त्राच्या, पण त्या नास्तिकता अंगात असल्यामुळे काय झालं, धर्माचं तेवढं साध नव्हते, पण इथिक्स होते त्यांना.
भूदान भूदान चळवळ.
हे फार मोठा आज म्हणजे भारतामध्ये गोंधळ काय निर्माण झाला की धर्म नाही आहे राहिलेला. धर्म म्हणजे धर्माचं आचरण ते नाही आहे, पण इथिक्स आहे. पण वस्तुतः असं आहे की निव्वळ नीतिशास्त्र म्हणजे नीतीचे नियम पाळूनही उपयोग नसते आणि निव्वळ धर्माचरण करूनही उपयोग नसतो, दोघंही पाहिजेत. म्हणून आपलं शास्त्र म्हणजे कौटिल्य काय सांगतो की धर्मो नारायण साक्षात नीती महालक्ष्मी. धर्म हा साक्षात नारायण आहे तर नीती महालक्ष्मी, ह्या दोघांचा जोडा आहे. हे दोघं एकत्र असतील तरच तुमचं पूर्ण कल्याण आहे. धर्म पाळताय नीती नियम पाळत नाही तरी धर्मांना कल्याण होणार नाहीये. नीती नियम पाळताय धर्म पाळत नाहीये. आधुनिक बरेच लोक म्हणतात ना, आम्ही आमचं चांगलं वागतो, काय करायचं आम्हाला, देवाला नाही गेलं तरी चालतं, असं होत नाही. त्यांच्याने होते. तुम्ही चांगलं वागता ही चांगली गोष्ट आहे, पण याचा अर्थ देवाला जाऊ नये असं काही नाही आहे. अलग लक्षात, देवाला जायला पाहिजे, नमस्कार केला पाहिजे, सगळंच केलं पाहिजे, धर्माचरण पण तितकंच केलं पाहिजे. नाही वडिलांना श्राद्ध दिलं तर काय हरकत आहे, आणि नाही असं नाही, ते धर्माचरण ते केलंच पाहिजे. ते दोन्ही केलं तरच त्यात कल्याण आहे. पण हे द्वंद्व मोह असा माणसाला अडकवतो, तो कुठेतरी हे करतो, तो तुम्हाला नियमाला हे करतो. म्हणून नियमाला काय, तो नियमही नागवे चढू, नियम ऐकतच नाही. आणि आशा रसे दोंदिलू झाला सांता, चांगला दं दांडगा होतो म्हणाले तो, हा तो धृतीला प्रतिकूल होतो. आणि मग काय होतंय, मग त्याच्या पुढे त्याला म्हणाले असंतोषी असंतुष्टीची या मदिरा मत्त होणे धनुर्धरा विषयांचे भोगरा विकृतीचे असे. मग काय, हे अशी एकदा स्थिती झाली, धैर्य एकदा केलं की असंतोष बळावतो, असंतोष रूपी मदिरा तो पितो, त्यानं काय होतं, विषयाचे वार विकृती, विषयाकडे आकृष्ट राहतो, मग नंतर विकृती निर्माण होते. म्हणजे नुसतीच विषय भोगतो असं नाही, त्या विषय भोगण्यामध्ये सुद्धा विकृती निर्माण होते आणि विकृती निर्माण होऊन त्याचं पतन होतं असं सांगितलं. आपण थांबू. अवधूत चिंतन श्री.